नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये परत एकदा वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस, सव्वीस डिसेंबरला अवकाळी पाऊस बरसणार आहे. या पावसाचा प्रभाव जो आहे तो वादळी वाऱ्यासह व विजेच्या कडकडाटासह त्या ठिकाणी राहणार आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज जाहीर केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितले की राज्यामध्ये एकोणावीस डिसेंबरपर्यंत कडाक्याची थंडी राहणार आहे आणि वीस डिसेंबरपासनं आभाळ येण्यास सुरुवात होईल आणि एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह त्या ठिकाणी पाऊस बरसणार आहे. तर नेमका हा पावसाचा प्रभाव कोणत्या भागांमध्ये असणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती कमी प्रमाणात राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला त्यांचा हवामान अंदाज आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे हे सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. तर नुकत्याच आलेल्या अपडेटनुसार पंजाबराव डख साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहे की राज्यामध्ये वीस तारखेला अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी आभाळ येईल, ढगाळ वातावरण निर्माण होईल आणि एकवीस तारखेपासनं अतिशय अवकाळी अशा प्रकारचा पाऊस हा राज्यामध्ये बरसताना बघायला मिळणार आहे. ही पावसाचा प्रभाव जो आहे तो अतिशय जोरदार असेल. आणि त्यांनी आणखीन एक आवाहन केले, जे भाविक भक्त तिरुपती बालाजीला जाणार असतील त्यांनी जे आहे सतरा, अठरा, एकोणावीस तारखेदरम्यान तिरुपती बालाजीला जाणे टाळावे, कारण या या दिवसांमध्ये, या तीन दिवसांमध्ये अतिशय जोरदार अवकाळी पाऊस जो आहे तो तिरुपती बालाजी साईडला त्या ठिकाणी बरसणार आहे. यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या इंदोरपर्यंतच्या भागामध्ये ही पावसाची सक्रियता जी आहे ती असणार आहे. यामध्ये जे आहे अनेक भागांमध्ये आपल्याला विजेच्या कडकडाटांचा प्रभाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसून येईल. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी जे आहे सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन केले की ज्या शेतकऱ्यांचा कांदा काढणीला आला असेल त्या शेतकऱ्यांनी वीस डिसेंबरपर्यंत आपला कांदा काढणी करून घ्यावी, कारण वीस तारखेनंतर अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तसेच मका उत्पादक शेतकरी जे असतील, ज्यांचे मका काढणी झालेले असतील उत्तर महाराष्ट्र वगैरे इकडचे, त्या शेतकऱ्यांनी आपला मका जो आहे तो झाकून वगैरे ठेवावा, कारण पावसाची तीव्रता ही अतिशय जोरदार असणार आहे. तसेच द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. पाण्याचे नियोजन करणे गरजेचे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या पिकाची जी योग्य ते नियोजन त्या ठिकाणी करावे, कारण ढगाळ वातावरणामध्ये हर आणि पावसामध्ये हरभरा पिकावरती अनेक रोगांचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो. तर या तारखांदरम्यान जे आहे यामध्ये आपल्याला एकवीस डिसेंबर, बावीस डिसेंबर, तेवीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर, पंचवीस डिसेंबर आणि सव्वीस डिसेंबर दरम्यान अनेक भागात अवकाळी पाऊस बघायला मिळणार आहे. पावसाचा प्रभाव जो आहे तो आता आपण बघणार आहे की कोणत्या भागामध्ये अतिशय जास्त व कशा प्रकारचा राहणार आहे. तर पावसाचा प्रभाव जो आहे पुणे नगर परिसरामध्ये देखील अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी असेल. मुंबई साईडला सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस होणार आहे. तसेच कोकणपट्टीचा जो भाग आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागामध्ये देखील अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तसेच मराठवाड्याचा भाग देखील त्यामध्ये समाविष्ट असणार आहे. मराठवाड्यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्यानंतर बीड, जालना, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, लातूर, परभणी हा भागसुद्धा समाविष्ट असेल. या भागामध्ये देखील अवकाळी पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. तसेच या भागाचा परिसर जो आहे त्यामध्ये मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा भाग देखील समाविष्ट असेल. या भागामध्ये देखील अतिशय जोरदार पावसाची सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. पावसाचा प्रभाव हा वादळी वाऱ्यासह व विजेच्या कडकडाटासह असेल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची शेतकऱ्यांजवळ गुरेढोरे असतील त्या शेतकऱ्यांनी या दिवसांमध्ये जे आहे वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेदरम्यान गुराढोरांना बाहेर झाडाखाली बांधू नये असे सुद्धा आवाहन करण्यात आलेले आहे, कारण विजेच्या कडकडाटांचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे विदर्भ, विदर्भामध्ये पश्चिम विदर्भ, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाचा प्रभाव बघायला मिळेल. ढगाळ वातावरण सगळीकडे सक्रिय असणार आहे. काही भागांमध्ये पावसाचा प्रभाव हा असणार आहे. त्यानंतरचा भाग आहे तो म्हणजे पूर्व विदर्भाचा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता बघायला मिळेल. नागपूर साईडला मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला जळगाव, खानदेश, भुसावळ, बीड, भुसावळ, धुळे, नंदुरबार भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम दिसून येणार आहे. तसेच नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो मरा उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता ही असेल. तर हा पाऊस जो आहे हा पाऊस सर्वदूर नसणार आहे, मात्र भाग बदलत बदलत हा पाऊस संपूर्ण राज्यामध्ये बरसणार आहे आणि पावसाचा प्रभाव हा अत्यंत जोरदार त्या ठिकाणी असेल असा जो आहे अंदाज जो आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नुकताच जाहीर केलेला आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, आपल्या पिकांची काळजी घेणे गरजेचे आहे.
तसेच सर्व शेतकऱ्यांनी जे आहे आपल्या पिकांचे नियोजन देखील करणे गरजेचे आहे. गुराढोरांची देखील काळजी घ्यावी, कारण हा पाऊस अतिशय अवकाळी राहणार आहे. हा पूर्ण दक्षिण भारतामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये हा पाऊस असणार आहे. त्यामुळं वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर हे अवकाळी पावसाचे दिवस असणार आहेत. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरपर्यंतची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.